मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्येचे फुटेज आता समोर आले आहे. हे फुटेज पाहिल्यानंतर त्यांच्या कुकृत्याचा पाडा आता वाचला जातो आहे. सोशल मीडियासह मीडियावरती आता हा सर्वत्र फिरतो आहे. हे पाहून आमदार धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला खरा, मात्र लातूर येथील मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मंगळवारी अनोखे आंदोलन करण्यात आले. आरोपींचे फोटो असणारे बॅनर जाळून निषेध व्यक्त करण्यात आला, तर त्यास जोड्याने मारून मराठा समाजाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं आहे. काय मागण्या आहेत नेमक्या त्या पाहूया या सर्व मराठा आंदोलकांच्या.
फोटो गृहमंत्र्याकडे, मुख्यमंत्र्याकडे असताना यांना संवेदना नव्हत्या का? आज आमच्यापर्यंत, सर्वसाधारण माणसापर्यंत हे फोटो आल्यानंतर आज जनसामान्याचा उद्रेक झालाय. हा त्याचा एक छोटासा अंश आहे. जर व्हिडिओ बाहेर पडले किंवा त्यांच्यावर जर गुन्हेगारी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंद नाही झाला तर आम्ही त्यांना शिक्षा देऊ, सरकार देणार नाही. मराठा समाज असेल, कुठलाही समाज असेल, आज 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 पेटून उठलाय. आज बऱ्याच लोकांच्या घरामध्ये अन्न शिजलं नाही, त्याचं कारण संतोष अण्णाचे व्हिडिओ फुटेज किंवा फोटो बघून आम्हाला जी हालचाल झाली, आज ह्याच्या भावना आम्ही शब्दात व्यक्त करू शकत नाही. आज यांना संवेदना नाहीत का? संवेदना मेल्या त्यांच्या. आज जर यांच्या घरातल्या मुलीला कोण हात लावलं, पोराला हात लावलं तर त्याची जिंदगी बरबाद होते. आज एका घरातला पुरुष गेला, आज यांना कसलाच नाही. कशासाठी? फक्त सत्तेसाठी आणि पैशासाठी. यांचा पैशाचा आणि सत्याचा माज उतरल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
जे काल सोशल मीडियावरती संतोष देशमुख यांच्या मारहाणीचे फोटो व्हिडिओ पाहिले, यावरून आपली भावना काय व्यक्त होते?
त्यावरून आपल्याला असं एकच कळतं की बुवा जे निर्घृणपणे संतोष अण्णाची हत्या झाली, त्या हत्येचे मूळ कारणीभूत विवाला एक प्रवाह आहे. त्या प्रवाहाचा मालक धनंजय मुंडे साहेब आहेत. धनंजय मुंडे साहेबावर एका 102 दाखल करून धनंजय मुंडे यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे, हे मराठा म्हणून एक माझे वैयक्तिक मत आहे.
आता जे आरोपी आहेत त्या आरोपींचा सगळा खेळ पाहता त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे की डायरेक्ट एन्काउंटर केला पाहिजे, असे आपले अनेक मत आहेत. आपलं मत काय?
भर रस्त्यामध्ये एन्काउंटर केला तर सर्व अतिउत्तम. हे या जी देश आता सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत, प्रत्येक मराठा समाजाच्या त्यांनी जर एन्काउंटर जर केला तर प्रत्येक मराठा समाजाच्या घरामध्ये त्या मुख्यमंत्र्याचा फोटो लावण्यात येईल.
काय सांगाल भैया, आपली भावना काय व्यक्त कराल?
एखाद्या गोष्टीसाठी जर कोणी समर्थन देत असेल तर त्या नेत्याचा त्याच्यावर वरदहस्त असतो, हे आपल्याला दिसून येते. धनंजय मुंडेच्या नेतृत्वामुळे कराडसारखे मोठे मोठे नालायक नेते तिथं वाढले आणि बीडमध्ये असं प्रकरण घडलं.
आता हे देशमुखांचंच प्रकरण एक उघडं आलेलं आहे, पण याच्या आधी किती असे प्रकरण घडले असतील, असे किती सरपंच वगैरे तिथे गेलेले असतील, याचा तपास या यंत्रणेकडून करण्यात यावा. आणि यामध्ये विशेषतः मी सांगू इच्छितो की या गृहमंत्र्याने स्वतःचा पुसटपणा घेऊन स्वतःला मान्य करून त्यांना राजीनामा देण्यापेक्षा त्यानं स्वतः पाण्यामध्ये उडी मारून जीव द्यावं, कारण की इतके निर्दयीपणे मारणारे इतके नालायक हे हसत हसत व्हिडिओ बनवत आणि ते व्हिडिओ या तपास यंत्रणेकडे जवळपास 2 महिन्यापूर्वी असताना आजच्या घडीला कोणतरी आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो की त्यांच्यामुळे आमच्या पुढे असं देशमुखांवर जो काही त्रासदायक मारहाण झालेली आहे ती आमच्या पुढे आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही पूर्ण राज्य शासनाला आव्हान देऊ इच्छितो आणि जे काही राजकारणी, जे काही मादरचोद असतील, जे काही आपल्या नेत्याचे हातामध्ये पकडून झेंडे फिरत असतील, त्या सर्वांना आमचं आव्हान असेल यापुढे आपण शिस्तीत वागा आणि शिस्तीमध्ये कार्यक्रम करा, नाहीतर मराठा समाज चांगल्या पद्धतीत आपला कार्यक्रम करायला कधीही तयार असतो.
आज एक वाक्य आणि आज जे लघुशंकेचा फोटो आलेला आहे, सकाळी आमदार रोहित पवार यांनी म्हणल्यासारखं लघुशंका ही संतोषांनाच्या मृतदेहावर नसून ही प्रशासन आणि कायदा सुव्यवस्था याच्यावरती ती लघुशंका आहे, याचा सर्वांनी विचार केला पाहिजे.
लोकप्रतिनिधी म्हणून धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला असला तरीही मराठा समाजात मात्र रोष व्यक्त केला जात आहे. प्रत्येकाच्या तोंडून आता निषेधाची भाषाच केली जात आहे. आरोपींना फाशी व्हावी हीच प्रत्येकाची अपेक्षा आहे. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, महावार्ता न्यूज, चाकूर, लातूर.